नमस्कार मित्रांनो, तुमच्या सातबारा उतार्यावर शेतीचा उपयोग दाखवणं आता सोपं झाले आहे. महाराष्ट्र शासनाने 22 मे 2025 रोजी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे तुमच्या शेतीचा उपयोग मग ट्रॅक्टर, पॉलीहाऊस किंवा कुक्कुटपालन, पशुपालन यासारख्या वेगवेगळ्या गोष्टी करण्यासाठी सातबारामध्ये तुम्हाला दाखवता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचे जे भरपूर दिवसापूर्वी जे वांदे चालू आहेत त्यासाठी आता त्यातून तुम्हाला सुटका मिळणार आहे. जे तुमचे शेतीचे जे काही वाद चालू आहे तुमच्या शेतरस्त्यासाठी, तो वाद आता पूर्णपणे संपणार आहे. कारण तुमच्या बाजूनं आता सरकार उभं आहे. तुम्हाला जर शेतीसाठी जाण्यासाठी रस्ता नसेल तर आता सरकार तुम्हाला रस्ता करून देणार आहे. ते कशा प्रकारे करून देणार आहे आणि त्याचा निर्णय काय आहे, शासन निर्णय, हे आपण व्हिडिओमध्ये पाहूया. त्याआधी व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया आणि शासन निर्णय कसा आहे आणि ते कशा पद्धतीने तुम्हाला मिळवून देणार आहेत हक्क तुमचे, ते आपण पाहूया. मित्रांनो, हे पहा, शेतरस्ता उपलब्ध करून देणे व त्याबद्दल सातबारा उताराच्या नोंदी घेण्याबाबत व क्षेत्रीय अधिकारी प्रशासकीय अधिकाऱ्याच्या निदर्शनाखाली हा GR काढण्यात आलेला आहे. हा दिनांक 22 मे 2025 रोजी हा GR लागू करण्यात आलेला आहे. त्यानुसार त्यांची प्रस्तावना बघा मित्रांनो. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 143 नुसार सीमावरून शेतरस्ता देण्याची तरतूद आहे. परंतु ज्यावेळी हा कायदा अस्तित्वात आला होता त्यावेळी या पारंपरिक पद्धतीने बैलजोडीच्या साहाय्याने हा शेती करण्यात येत होती. पण सध्या वाढत्या यांत्रिकीकरणामुळे शेती अधिक प्रगतशील होत आहे. त्यानुसार मग आता वाढत्या आपल्याला शेतीसाठी अरुंद रस्ता जो पायवाटा होता, बैलगाडी जाण्याचा मार्ग, ते आपल्याला अपुरा रस्ता पडत आहे. त्यासाठी उदाहरणांमध्ये ट्रॅक्टर, रोटर, हार्वेस्टर इत्यादी वाहतुकाची गरज भासत आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना तो रस्ता अपुरा पडत आहे. त्यासाठी बऱ्याच जणांचे वाद होत आहेत. त्यानुसार हा निर्णय काढलेला आहे. त्याचे मित्रांनो निर्णय पहा त्याबद्दलचा. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 नुसार कार्यवाही करताना सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद रस्त्याऐवजी किमान 3 ते 4 मीटर रुंदी असलेले रस्ते उपलब्ध करून देण्याबाबत आहे. मित्रांनो, असे तीन निर्णय काढलेले आहेत. त्यापैकी हा पहिला निर्णय आहे. त्यामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल 1966च्या कलम 143 भूधारकांना त्यांच्या शेती जमिनीचा वापर शेतीविषयक व त्या अनुषंगाने कामासाठी करण्याचा हक्क प्रदान करते. ही तरतूद ग्रामीण भागातील जमीन वापराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामध्ये शेतीला येण्या जाण्यासाठी मालवाहतुकीसाठी आपल्याला अपुरा रस्ता पडत आहे. उद्या बैलगाडी व पायवाटा व बैलगाडी मार्ग हा आता कृषी अवजारासाठी नेण्यासाठी गरज पडत आहे. त्यामुळे ट्रॅक्टर, रोटर, हार्वेस्टर यासारख्या वाहतुकीसाठी शेतमालाच्या जलद वाहतूक होण्यासाठी वाहन अपुरे पडत आहे. त्यासाठी शेतकऱ्यांच्या आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळावा, त्या शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे अवजारे ट्रॅक्टर, रोटर, हार्वेस्टर यासारख्या वाहतुकी शेतमालाच्या जलद सुरक्षित वाहनांसाठी शेतरस्त्याबाबत शेतकऱ्यांना मागणी देण्याची आवश्यकता आहे. तसेच भौगोलिक परिस्थितीत याबद्दल सक्षम अधिकारी हे करण्यात आलेले आहेत. त्यासाठी पारंपरिक रुंदीकरण अरुंद रस्त्याऐवजी किमान 3 ते 4 मीटर रुंद असलेले रस्ते उपलब्ध करून देण्यात येत आहेत. तर दुसरा नियम बघा. सक्षम अधिकारी प्राधिकार यांनी महाराष्ट्र महसूल संहिता 1966च्या कलम 143 अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार हायकोर्ट ॲक्ट 1906च्या कलम 1 नुसार 5 व 1 आहे का त्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेले शेतरस्ते अधिकृतपणे सातबाऱ्याच्या इतर हक्काच्या नोंदीवर ठेवण्यात आलेले आहेत. सातबाऱ्याच्या उतार्यावर इतर हक्क सादर शेती रस्त्याची नोंद असल्यामुळे त्या रस्त्याची कायदेशीर वैधता स्थापित होईल व भविष्यात शेतरस्त्याची वाद व भविष्यात शेतरस्त्याच्या वादाचे प्रमाण कमी होईल, यास मदत होईल. तसेच शेतजमिनी खरेदी विक्रीच्या संभाव्य खरेदीला शेतजमिनीवरील व त्यांच्या हक्कावरची माहिती मिळेल. सबब सातबारा उतार्याच्या इतर हक्क शेतीच्या नोंदी अनुषंगाने ह्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांचा पुढील कारवाई करण्यात येणार आहे. तर सक्षम अधिकारी प्राधिकार अधिकारी यांच्या महाराष्ट्र महसूल संहिता 1966च्या कलम 143 आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906च्या कलम नुसार 5 आदेश परिध करण्याचा सादर करण्यात आलेले आहेत. शेतरस्ता जात असलेल्या शेतीचा गट क्रमांक, सर्वे क्रमांक, शेती अरुंद लांबी, सीमा रस्ता यांच्या स्पष्टपणे नमूद करावे आहे. तसेच सातबाऱ्याच्या उतार्याला हक्क सादर करण्यात येत आहे.
आता तिसरा नियम बघा, महाराष्ट्र महसूल जमीन महसूल अधिनियम नियम 1966चे कलम 143 व मामलेदार ॲक्ट 1906चे कलम 5 अन्वये प्राप्त अर्ज 90 दिवसाच्या आत करण्यात येत आहे. जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 आणि मामलेदार ॲक्ट 1906चे कलम 5 अन्वये अर्ज प्राप्त करण्यापासून 90 दिवसाच्या आत निर्णय घेण्यात येत आहे. त्यासाठी तुम्हाला जर गरज असेल तर 90 अर्ज तुम्ही केला, त्यानंतर तुम्हाला 90 दिवसाच्या आत त्याचा निकाल काढण्यात येणार आहे. जरी कोणाला आता अडचण असेल तर तुम्ही ह्या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हे अर्ज पाहू शकता किंवा इथं कंप्लीट ऑनलाईन करू शकता किंवा तहसीलकडे, तहसीलदाराकडे किंवा ग्रामसेवकाकडे यांच्याकडे तुम्ही अर्ज करून त्यांचे वाद जमिनीचे आता मिटून देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा होता शासन निर्णय. या निर्णयामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचा वाद मिटणार आहे. जर शेतीचे वाद बऱ्याच दिवसापासून जर चालू असतील तर या कारणास्तव आपले वाद मिटतील आणि आपल्याला एक चांगल्या प्रकारे रस्ता मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आपला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण असेच काही नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत.